नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मौजे मायणी येथे एक आदत एक बैल मैदान सिद्धनाथ यात्रेनिमित्त संपन्न झाला आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे पित्रे लाईव्ह या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी होती गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकवरती. तर या गटात आपल्याला आदत किंग पुष्पराज पिल्लू आणि त्याच्यासोबत होता पब्लिकचा वितळ वाटेगावचा बादल ही जोडी मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसली. तर विठ्ठल नानांचा तेजा नक्की कोणत्या गटात? तर मित्रांनो, दुसरी जी चिठ्ठी आहे तीसुद्धा पब्लिकनेच आहे, परंतु जवळजवळ सव्वीस ते सत्तावीस गट होत आलेत, अजून आपला तेजा पळताना दिसला नाही. तर मला वाटते गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक आठवरती जी चिठ्ठी आहे त्या गटातच आपल्याला विठ्ठलांचा तेजा आणि भुंगा हा घरचा साज छोटा भुंगा पळताना दिसेल. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो आज पळणार नाही, परंतु बकासूरचा भाऊ मथुर आज उसाटणे बिंजोड येथे दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.